नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी किंवा प्रसादीसाठी आंबा आणि नारळाचे मोदक करणार आहोत. खायला खूप टेस्टी लागतात, आणखीन झटपट असे तयार होतात आणि कमी साहित्यामध्ये, एकदम मोजक्या साहित्यामध्ये. त्याच्यासाठी इथे मी ओल्या नारळाचं खोबरं घेतलेलं आहे. दोन नारळाचा किस आहे, मोरवळीवरती ह्याला मी किसून घेतलेला आहे. या कपाच्या मापाने दोन कप हे ओलं खोबरं आहे. दोन कपाला थोडंसं जरासं कमीच आहे, पण कप घेताना चांगलं व्यवस्थित असे दाबून दाबून मी भरून घेतलेले आहे. त्याच्यासाठी आपण एक कप साखर घेणार आहोत, पण ती पण थोडीशी जराशी कमी घ्यायची आहे. खोबऱ्याच्या अर्धी आपण साखर घेणार आहोत. त्याच कपाच्या मापाने एक कपाला थोडीशी कमी अशी मी साखर घेतलेली आहे. तसाच पॅन उचलायचा आणि गॅसवर ठेवायचा आहे. गॅसची फ्लेम आहे ना ती लो टू मीडियम करायची आणि खोबरं आणि साखर आहे ते आपल्याला मिक्स करून घ्यायची. साखर आपली विरघळत आलेली आहे, तर आपण याच्यामध्ये आंब्याचा रस घालणार आहोत. इथे मी एक वाटीला थोडंसं कमी असा आंब्याचा रस घेतलेला आहे. जेव्हा आंब्याचा सीझन होता ना तेव्हा मी हा रस आहे तो काढून फ्रीझरमध्ये ठेवला होता, तोच आहे. जर तुमच्याकडे हा आंब्याचा रस नसेल ना, तुम्ही माझा वापरलात ना वाटीवर तरी पण चालेल. मी ते चमच्याने दाखवणार आहे. कांदा पोहे खातो ना तोच चमचा आहे. एक पहिले मी पाच चमचे याच्यामध्ये रस घालणार आहे आणि मिक्स करून घ्यायचं. मला अजून थोडासा डार्क कलर पाहिजे. तुम्हाला जरी व्हिडिओ दिसत असला ना तरी मला थोडासा अंधुक वाटतोय. मी अजून दोन चमचे घातला आहे, म्हणजे जवळजवळ मी सर्वच रस आहे तो घातला आहे. एकच चमचा शिल्लक राहिला आहे. एकूण इथे मी सात चमचे रसाचा वापर केलेला आहे. चांगलं सुकं होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. वाटलं आपल्याला तर गॅस थोडासा वाढवायचा आहे, थोडासा बारीक करायचा आहे. असं करत याला आपल्याला चांगलं एकत्र खोबरं येईपर्यंत मिक्स करायचं आहे. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. गणपती बाप्पासाठी तुम्ही नैवेद्याला किंवा आरतीच्या प्रसादासाठी वाटण्यासाठी मोदक आहेत ना ते करू शकता. जेवढं तुम्ही खोबरं घ्याल त्याचा अर्धा तुम्ही साखर घ्यायची आहे. आणि जरी आंब्याचा रस नसला तरी काही नाही घातलं तरी चालेल, असे सफेद पण होतात किंवा पाहिजे तर तुम्ही कलर घालायचा. आपलं सारण आहे ना ते अजून आपल्याला मिळून आलं पाहिजे. त्याच्यामध्ये पाहिजे तर तुम्ही दूध पावडर पण घालू शकता, म्हणजे मिल्क पावडर किंवा दुधावरची साय असते ती घालू शकता. पाव कप दुधाचा पण तुम्ही इथे वापर करू शकता. त्याच्यामध्ये छोटा पाव चमचा वेलची पावडर घालायची. तुम्ही जर वेलची पावडर नाही घातलीत ना तरी पण चालेल, मस्त आंब्याचा पण सुवास आणि टेस्ट खूप छान लागते. त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा असं तूप घालायचं आहे. तूप घातल्यानं ना मस्त अशी चमक येते. आणि आपलं तयार झाले, गॅस आहे तो बंद करायचा. पेक्षा जास्त सुकं करायचं नाही, कारण मोदक बनवी बनवीपर्यंत वेळ लागतो. आणि आपली वडी करायची असते ना तिला जरा सुकं करायचं, कारण ते कसे आपण एकदम ताटात थापल्या जातो ना, मग ते पटकन सुकलं तरी चालतं. आपले तयार झाले, गॅस आहे तो बंद करायचा. या ताटाला मी ते तूप लावून घेतले. याच्यामध्ये आपल्याला सारण काढून घ्यायचं आहे. साधारण थंड होईपर्यंत आपण थांबायचं आहे आणि साधारण थंड झाला आपण हाताने उचलू शकलो की आपण याचे मोदक करणार आहोत.
इथे मी प्लेटला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे, जेणेकरून आपण मोदक ठेवणार आहोत ना ते इथं चिटकू नयेत म्हणून. आणि साच्याला पण आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. इथे मी थोडीशी पिस्त्याची कतरण घेतलेली आहे, ऑप्शनल आहे, नाही घेतलीत ना तरी पण चालेल, पण पाहिजे तर तुम्ही घेऊ शकता, कोणताही ड्रायफ्रूट वापरू शकता. अशी टाकायची मधीच, दिसायला छान दिसतात. असं जवळ करून घ्यायचं, त्यामध्ये भरायचं आहे. तुम्ही इथे प्लॅस्टिकचा पण साचा वापरू शकता, प्लॅस्टिकच्या साच्यामध्ये पण छान येतात, किंवा पट्टीवाला साचा असतो ना त्याच्यामध्ये पण छान येतात. छोटे छोटे तुम्ही करू शकता. असं भरून झाले ना की साचा आहे तो बंद करायचा, सारण आहे ते आतमध्ये दाबायचं, असं वाटलं असं चांगला भरायचा फूल, नाही तर मग तो बसत नाही, काय होतं डगमगतो, म्हणून चांगला व्यवस्थित असं दाबून दाबून भरायचा. बघू शकता तुम्ही आपला सुंदर सुबक असा आंब्याचा मोदक तयार झालेला आहे. कतरण घालायचे पिस्त्याचे आणि सारण भरायचं, जवळ करून घ्यायचं आणि भरायचं. असंच ना दोन्ही साईडने असं सारखं करायचं, म्हणजे ना ते बाहेर येत नाही जास्त. आणि साचा बंद करायचा, चांगला व्यवस्थित दाबायचा जरा, आणि नंतर दाबून झाल्याच्या नंतर इकडून दाबून घ्यायचा. जास्त भरलं ना तर मग ह्या साईडने ना असे बाहेर येतं जास्त, बघू शकता. अशा प्रकारे आपण सर्व मोदक आहेत ना ते करून घ्यायचे. साचा बंद करायचा आणि असं टोकेरं करायचं पुढे, आणि हे टोकेरं आहे ना ते आतमध्ये पहिलं घालायचं आणि चांगलं व्यवस्थित असं दाबून दाबून भरायचं आणि काढून घ्यायचं. अशा प्रकारे आपले सर्व मोदक आहेत ना ते करून झालेले आहेत. दोन कपाला थोडंसं कमी असं खोबरं आणि एक कपाला थोडी कमी साखर, असे एकवीस मोदक तयार होतात. आजचे जर तुम्हाला हे झटपट असे आंबे आणि नारळाचे मोदक आवडले तर नक्की लाईक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.